निरीक्षक बाबू गावन यांची सूचना आहे, पंच या ठिकाणी नाहीये तर पंच हा आले आले, सामना सुरू पण झाला. धन्यवाद. vaysut Odhangi संघाचे
सन्मान
सरपंच एक पाहिजे, पंच एक पाठवा जरा. निलेश पाटील, रायगड जिल्हा कबड्डी संघामध्ये ज्याने प्रतिनिधित्व केलेलं आहे, vaysut Odhangi संघाचा निलेश, आणि चढाई घेऊन एक गुण संपादन केलंय. पाहूया.
सुरेशजी तांडेल व्यासपीठाकडे चला, मी विनंती करतोय चंद्रकांतजी बोरकर आपण त्यांचा सन्मान करणार आहात. vaysut Odhangi विरुद्ध सामना चालू आहे Gramasth bori, चढाईसाठी श्रीपाद ठाकूर.
रवींद्र म्हात्रे याची पकड झाली आहे, तर श्रीपाद हा चढाई घेऊन आलाय. उंचपुरा सटसटीत बांध्याचा, कबड्डीला साजील अशी शरीरयष्टी. प्रमोद पाटील, बलदंड शरीराचा, मजबूत बांध्याचा, रायगड पोलिसांचा हा खेळाडू, रायगड पोलिसांचे अनेक मैदाने ज्यांनी गाजवले असा प्रमोद पाटील चढाई घेऊन गेलेला आहे.
सुरेश तांडेल आपण आपण पुढे येऊन सन्मान स्वीकारायचा आहे.
हॅलो, ऑफिशियलचे पंचांचे पोस्टिंग इथे झालेले आहे. इथे आम्हाला लाज वाटायला लागले. पंच दोनच आमचे मॅच खेळवतात. तुम्हाला काय कार्यरत व्हायचं नसेल तर सांगा. एवढी मानाची सन्मानाची स्पर्धा चालू आहे ना, आपण बेशिस्तपणा करणं बरोबर नाही वाटत नाही. त्याबरोबर तिसरा पंच माझ्या ग्राउंडवर आले आले ठीक आहे, ओके.
धन्यवाद. या ठिकाणी आणि या ठिकाणी स्पर्धेचे निरीक्षक आहेत आणि त्यांनी स्पर्धेला खरोखरच चांगल्या प्रकारची कुठेही गालबोट लागू नये. मित्रांनो, सहकार्य खूप चांगलं आहे आणि इथे मात्र निलेशची पकड होते. तर सुरेश तांडे, जुने खेळाडू, जुने जाणते खेळाडू काशू संघाचे, तर त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय चंद्रकांत बोरकर यांच्या शुभ हस्ते. खरोखरच चांगलं वाटतंय, थोडंसं समाधान वाटतंय. ते म्हणजे या स्पर्धेमध्ये येणाऱ्या सर्व खेळाडूंचा तुम्ही सन्मान करताय. जुने खेळाडू, संपूर्ण सर्व खेळाडूंचा या ठिकाणी यथोच्च सन्मान केला जातोय. तर अरुण पाटणी संघाला खरोखरच धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे.
बॅरिकेड्सवर कोणीही भार देऊ नका, आपल्या आयुष्याचा भार आपल्या पायावर द्यायचा असतो. बॅरिकेड्सवर नाही, विनंती करतोय रसिक मायबा. तर सामना रंगतोय ग्राउंड नंबर एक वर विनायक दिवलांग विरुद्ध न्यू यंग संघ पिंपलपाडा. आमचे आयोजक चला नावे लिहिण्यासाठी गेले, ताबडतोब व्यासपीठाकडे या.
चढाई घेऊन गेलेले विजय भगत, ज्यांचे पिताश्री कैलासवासी वसंत भगत, कुस्तीचे एक ख्यातनाम खेळाडू आणि कबड्डीमध्ये रायगड जिल्ह्याच्या संघातना ज्यांना प्रतिनिधित्व केलं होतं, काही दिवस बोरीच्या संघातना खेळले आणि नंतर मात्र ते पिंपलपाडा संघ त्यांनी स्थापन केला. असे विजय भगत त्यांचे चिरंजीव मात्र पाहूया. हो हो हो.
सन्माननीय Arunji Naik C I S C I S F मध्ये कार्यरत असलेले यांचा सन्मान मी विनंती करतोय. चंद्रकांतजी बोरकर आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद.
तर
वायुसूत Odhangi संघाचं पारडं जड दिसतोय. चार एक एक चार, परंतु मैदानावरच वादळ शिवछत्रपती पुरस्कार विजेते मैदानात शांत आहे. होईल पलटवार होईल.
या ठिकाणी जे बी शेठ म्हात्रे डोलवी, राष्ट्रवादी पेण तालुका खजिनदार यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. आणि अरुण अरुण नाईक यांचा सन्मान केला जातोय. तर जे बी शेठ यांना विनंती आहे, आपण सुद्धा या ठिकाणी विराजमान व्हावं. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जातोय जे बी शेठ यांचा. चंद्रकांत बोरकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते जे बी शेठ यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो.
आता मात्र ग्राउंड नंबर एक वर प्रमोद पाटील, बलदंड शरीरयष्टीचा हा खेळाडू चढाईसाठी निघालाय. पडेल का शृंखला? काय धमाका आहे. समोर ह्याला भिंत असली तरी भिंतीला सुद्धा भेदून जाईल असा हा खेळाडू प्रमोद पाटील.
भीमकाय शरीरयष्टी लाभलेला बलदंड शरीराचा काय शरीरयष्टी प्रमोद पाटील, रायगड पोलीस दलाकडनं ज्यांना प्रतिनिधित्व केलेलं आहे. विनायक दुलान संघांना खेळताना अनेक मैदानं गाजवली. या स्पर्धेला कैलासवासी रजनी अरुण नाईक यांच्या स्मरणार्थ श्री हमरापूर वाशीनाका या ठिकाणी ते स्थायिक आहेत. तर त्यांच्याकडनं या स्पर्धेसाठी पाच हजार रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. तर त्यांच्यासाठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. खरोखरच राजाश्रय असावा लागतो. तर या ठिकाणी
निघाला. अरे शांत बसलेल्या वाघाला दुबला समजू नका, फाडून काही तुम्हाला नादाला त्याच्या लागू नका. चढाईसाठी रायगड किल्ल्याची आन बान शान शिवछत्रपती पुरस्कार विजेते बदलालित्य पहा. काय घडणार काय बिघडणार या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होणार.
क्रीडा अनेक मैदानामध्ये क्रीडा रसिकांच्या गळ्यातला ताईत बनलेला, परंतु या ठिकाणी मात्र कुठल्याही प्रकारचा धोका न पत्करता रिक्त असते.
लाजवाब सामना.
न्यू यंग संघ न्यू यंग संघ पिंपलपाडा संघाचे सर्व खेळाडू हे कुस्तीपटू आहेत, हे विसरून जमणार नाहीये. पलटवार होईल मैदानात. गुणसंख्या पाहिली तर नऊ पंधरा, पंधरा नऊ. तर ही वाट जरी वल्हाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाली माती जे झेप शिकी द्या पाठी, फुंकार भरारी साठी पेटू दे मनाच्या वाती. लाजवाब सामना आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावर. एकीकडे विनायक दिवलांग तर दुसरीकडे झुंज देतोय पिंपलपाडा. तर एकीकडे पाहायला मिळेल vaysut Odhangi विरुद्ध झुंजवीर Gramasth bori. ग्राउंड नंबर एक साठी दुसरा पुकार अमर ओली गावदेवी मुंडाणी. तर ग्राउंड नंबर दोन वर सहजीवन मुरुड विरुद्ध हनुमान चरी. ग्राउंड नंबर दोन साठी दुसरा पुकार. हो हो हो, जबरदस्त खरोखर फुंकरा पडल्या. अर्थातच Gramasth बोरीच्या या खेळाडूला रोखला गेलाय वारू मैदानावर सर. तर आता मात्र सिंगम पर्सनॅलिटी असलेला एक महाकाय महाबलीच म्हणावा लागेल प्रमोद पाटील. पिंपलपाडा संघ तुमच्यामध्ये ती धमक आहे. या खेळाडूला तुम्ही थांबवू शकता आणि रसिकांच्या टाळ्या तुमच्यासाठी तयार आहेत. हो हो, काय वेग आहे हा, वेग आहे अलिबाग तालुक्याचा, हा वेग आहे विनायक दिवलांग संघाचा.
प्रत्येक चढाईला vaysut Odhangi संघाकडून लढाई होते, पण सर मी निश्चित पाहिलंय प्रत्येक चढाईला ती गुणसंख्या मिळवण्याचा प्रत्येकाचा ध्येय आहे, मानस आहे. परंतु आपण जर पाहिलं युवा जे आता आपले नवयुवक कबड्डी खेळत असतात, तिसऱ्या रेडची वाट पाहतात, एकटे रेड पाहायला मिळत आहेत, परंतु इथे प्रत्येक चढाईला प्रत्येक जण प्रयत्न करत असतोय. सर याबद्दल तुम्ही काय सांगाल? चला, धन्यवाद. लाख संकटे झेलून घेई अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, आम्हाला काय कुणाची भीती. तर खरोखर हे रायगडचे टायगर गरजत आहेत मैदानावर. जवळजवळ जिल्ह्यातील बत्तीस संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. कोणीही रेलिंगवर भार देऊ नका, बॅरिकेड्सवर कोणीही वजन देऊ नका. ही स्पर्धा
उभा त्या झाला. चालेल चालेल.
तर एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर स्पर्धा करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर स्पर्धा करण्याची भाषा करायची नाही. त्याचं कारण असं की दोन्ही चमकणार आहे आणि दोघांची सुद्धा वेळ येणार आहे. येईल मैदानावर वेळ येईल. पाणी सोय करा आयोजक ग्राउंड नंबर एक वर. अतिशय सुंदर आणि देखणं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. आयोजकांना विनंती करतो अरुण पाटणी पाणी घ्या तिकडे. तर कोणाचा दहशत आणि कुणाचा दरारा कायम राहणार, या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होणार हे प्रश्न चिन्ह आता मात्र आपल्याला पडलेलं आहे. तर म्यानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठी वीर दौडले सात. खरोखर संजयजी म्हात्रे साहेब चढाईसाठी निघणार आणि तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहे. आपल्या संघाला आपण यशाकडे वाटचाल करून घेऊ शकताय. आणि विनायक दिवलांग संघाचा काय टीम वर्क आहे, प्रत्येकाने पाहावं आणि शिकावं याचं ज्वलंत उदाहरण आता मात्र प्रमोद पाटील चढाईसाठी मैदानावर. उमेश पाटील मेडिकल व्यासपीठाकडे चला. सुपर टॅकलची नामी संधी आहे पिंपळपाडा संघ, तुम्ही थांबवू शकता या वादळाला.
मात्र दहशत दरारा कायम आहे प्रमोद पाटील. उभा ठाकायचा म्हणजे काही मेहनत करावी लागेल. कमबॅक करतोय Gramasth bori संघ. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसात उभं राहण्याचं धाडस नक्कीच देऊ शकतं. त्याचप्रमाणे आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्की देऊ शकतं. अकरा एकवीस, एकवीस अकरा. तर सज्जन हो, मोगरे मोगऱ्याचा सुगंध आजपर्यंत कोणाला गंधहीन वाटला आहे का? कोवळ्या सूर्यकिरणांचा स्पर्श कुणाला त्रासदायक वाटला आहे का? कानाला गोडवा देणाऱ्या कोकिळेचा आवाज कोणाला कर्कश वाटला आहे का? तसेच हा नयनरम्य देखणा स्पर्धा सोहळा कुणाच्या नजरेला सुकावणार नाही असं कधी होईल का? आणि या नेत्रदीपक लाजवाब स्पर्धेला आपल्या नजरेत कायम साठवण्यासाठी आणि या अभूतपूर्व स्पर्धेला आपल्या स्मृतीपटलावर रेखाटण्यासाठी दशदिशा उजळून टाकणारा आणि सर्वांना मोहित करणारा हा कबड्डीचा थरार आपल्या काळजावर कायम गोंदवण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. खरोखर कबड्डीवर भरभरून प्रेम करणाऱ्या रसिकांची, हितचिंतकांची अशी मांदियाळी पाहिली की स्वर्ग सुखाचा अनुभव प्रत्यक्ष येतो. सर, धन्यवाद.
क्या बात आहे, अतिशय जबरदस्त, उत्कृष्ट. आणि या कबड्डीला खऱ्या अर्थानं रंगत वाढवण्याचं काम, कबड्डी ऐकण्याचं काम, बघण्यापेक्षा ऐकण्याचं काम जे आहे, काही काही लोक कबड्डी बघताना जेवढा आनंद मिळत नाही तेवढा ऐकताना आनंद मिळतो. तो आनंद आमचा देत आहे एक कबड्डीतील उगवता तारा, सितारा, कबड्डीचा उत्कृष्ट समालोचक रुपेश डाकी यांच्याकडनं आपल्याला ऐकायला मिळतोय. खरोखरच त्यांचं बोलणं असं आहे, ह्यांचं ह्या ठिकाणी आगमन होतोय. पोलीस निरीक्षक मुंबई पोलीस रवींद्र मोहिते साहेब व्यासपीठावरती विराजमान होत आहेत. सर या आगतम स्वागतम सुस्वागतम. अगदी मनपूर्वक मी रायगड पोलीस दलातील एक हिस्सा आहे. Retire police P S I Vishwanath Patil या संयोजन समितीच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. स्वागतम सुस्वागतम. प्रेमानं विनयान स्मरितो, विनंती अमुची मान्य करोनी, आलात आपण श्रम घेऊनी, आभार शिरी बहु झाले. स्वागतम सुस्वागतम. साहेब, आपण या स्पर्धेला आपला अमूल्य वेळ खर्च करून सदिच्छा भेट दिली. सदरक्षणाय खलविघ्नाय, सदरक्षणाय खलनिघ्नाय, सज्जनांचं रक्षण करताना दुर्जनांचं निर्मूलन करणारी ही मंडळी अशाही कामामध्ये येऊन आपण ह्या स्पर्धेला सदिच्छा भेट दिली त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अरुण क्रीडा मंडळ पाटणीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी विनंती करतोय चंद्रकांत बोरकर, निवृत्त पोलीस सहाय्यक पोलीस फौजदार यांना आपल्याला विनंती आहे की आपल्या पाहुण्यांचं या ठिकाणी यथोच्च सन्मान करायचा आहे. तर पी I Mohite साहेब यांचा या ठिकाणी सन्मान चंद्रकांत बोरकर आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी करायचा आहे.
रस्त्यावर ज्यांनी ज्यांनी गाड्या पार्किंग केलेल्या आहेत मित्रांनो, पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. ही ट्रॅफिक मला वाटते जवळजवळ पुढे गेलेली आहे. विनंती करतोय आपली सर्व पार्किंग व्यवस्थित लावा. तर एक यथोचित सन्मान होतोय मुंबई पोलीस सन्माननीय रवींद्रजी मोहिते साहेब, सदरक्षणाय खलनिग्रहाय. माणूस उभा आहे वर्दीतला म्हणून सण साजरा होतोय गर्दीतला. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मुंबई पोलीस सन्माननीय आदरणीय रवींद्रजी मोहिते साहेबांचा धन्यवाद.
तर त्यांचे सहकारी सुद्धा आहेत, आपल्याला विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठावर या. रवींद्र मोहिते साहेबांचे सहकारी आहेत, आपल्याला विनंती आहे आपण या व्यासपीठावर या. तर मोहिते साहेबांचा या ठिकाणी मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि मांगल्याचं प्रतीक श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोच्च सन्मान केला आहे. तर त्यांच्या समवेत सुद्धा त्यांचे सहकारी आहेत अनिल कारंडे साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सुद्धा संयोजन मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला सुद्धा या ठिकाणी मायेची शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेचा स्मृतिचिन्ह देऊन आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. उतुंगामुची उत्तर सीमा इंच इंच लढू, बलिदान करू बलिदान भेट देत आहे, त्याबद्दल अरुण क्रीडा मंडळ पाटणीच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद.
चला अमर ओवली गावदेवी मुंडाणी शेवटचा आणि फायनल कॉल ग्राउंड नंबर एक वर चला. ग्राउंड नंबर दोन वर सहजीवन मुरुड विरुद्ध हनुमान चरी.
vaysut Odhangi आणि Gramasth मंडळ bori. बऱ्याच वर्षांना या ठिकाणी काही काही खेळाडू क्रीडांगणामध्ये उतरले, तरी सुद्धा तुम्ही या स्पर्धेमध्ये जिंकणं आणि हरणं ह्यापेक्षा या स्पर्धेमध्ये उतर फार महत्त्वाचं आहे. तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आहे. अतिशय सुंदर स्पर्धा, दृष्ट लागावे असे क्रीडांगण आणि त्याही पेक्षा माझा लाडका कबड्डी रसिक कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता या कबड्डीचा मनमुराद आनंद घेत आहेत, तर त्या माझ्या लाडक्या कबड्डी रसिकांना धन्यवाद.
मधले रसिक वर्ग जरा विनंती करतोय, मागे आलं तर बरं होईल, कारण सर्वांना सामने पाहू द्या. ही स्पर्धा तुमच्या खरोखर या पाटणी नगरीत आहे.
कबड्डी रसिक या ठिकाणी आणखीन एक व्यक्तीचा सन्मान केला जातोय, ते म्हणजे आमचे मित्र कबड्डीपटू, कबड्डीसाठी ज्यांना अनेक मोलाचं असं योगदान दिलं.